हम्म. पी. याले म्हणते नारळाचं पाणी प्यायचं आणि याने आहे ना खूप चांगली तब्येत होते लवकर. हम्म? का ठीक आहे, ओके. हां, पाय बरं, पी ना. हात तर पकड लावत जा ना तू आता. अशी एवढी स्ट्रॉंग बाई ना काय तू योगा योगा करणं विसरली का? झोपू झोपू योगा करता नाही का? आता देऊ का पैसे आज? नाही ना, आज पैसे देत नाही हो मा, मी पण आणले नाही आज जास्त. हं? ठीक आहे ना?
नको हाय.
हां, आता काळजी घे.
हाय.
आता जाऊ मी यवतमाळला.
जा.
हां, ओके.
जा. हो.
मस्त होतो तर लाल लाल आले हो मस्त.
जा मा. जा मा.
आईची मजा करता तुम्ही पोरांनो.
जा.
ए नातू, काळजी घेत जा. येऊ मामा.
हो.
हं? झोपा तू आणि काळजी करायची नाही. मी आता सोमवारी येईन तुला भेटायला. ठीक आहे, जाऊ आता. हं?
नको.
Okay, bye. झोप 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 झोप.
नको येऊ.
हा, काऊन नाही को येऊ?
नको येऊ.
मला तुझी आठवण येते ना ग.
नको येऊ. त्रास नको घेऊ.
त्रासचं काय ग? तू आमच्यासाठी किती त्रास घेतला. पावर तुझा भाऊ आला तुला भेटायला, तुझी पोरगी भेटायला आली.
त्रास. हो मा. आला मा.
मग मग आले ना.
आला मा.
अरे तू आमच्यासाठी काहीतरी घ- धावपळ केली म्हणून आता आमचं काम आहे, है का नाही?
आलो मा.
हं? आणि माझं तुझ्यावर काय आहे? काय माझं तुझ्यावर प्रेम आहे ना?
हा.
तुझं पण माझ्यावर आहे, बरोबर आहे? ठीक आहे, झोप मग. हा, चल झोपा.
हो.